ही पारशा आणि खरगावची आमची बॉर्डर ही आणि आमच्या वांगडा आसा पार्शाचे मेम्बर्स तसेच आमची कोरगावची सरपंच आसा आणि हांगासर तुम्ही पळोवंक शकतात की आ, एक हॉटेलाचे सगळे स्क्रॅप हाडून हांगासर रस्ते डंप केलेले आसा हे आमकां म्हाज्या पंच मेंबरान कालच सांगले आणि असे एक स्ट्रीक एक्शन घेतली आम्ही पोलिसांकुम्ही कॉल केला ह्याच्या खातीर आणि लास्ट टायमूय आम्ही तुमकां खबरच आसतले की लास्ट टायम आम्ही आमच्या वॉर्डातला आमच्या हातीन भरलेलो आसा तेच्याय पहिली लोकांनी रस्त्यावर जो कोयर तो आमच्या पंच मेंबरांनी मेळोन लागी केल्लेलो आसा लोकांक कितें दिसता की अशें हाडून आपले घरातले कोयर न हॉटेलांतले कोयर हांगासर हाडून जेन्ना उडयतात तेन्ना ते आपली एरिया क्लीन पूण दुसऱ्यांची एरिया ती घाण असे लोकांना कळंक आणि सरपंचा घेऊन सो हांव लोकांक रिक्वेस्ट करता की अशें हाडून उडोवचें न्हू इशू असा हो हांगासर कोयर कोणी डम केला ही सिमेर पडता कोरगांव आनी पारशाच्या आणि अ हांगासर आमि आता पयना फुड़े अशे दिसता की वो कैर असा. जो कैर आम्ही पळल्या उपरांना तकली भिरभिरता कित्याक लोक आजकाल ह्यो अश्योच गोष्टी चालू आसा लोकांच्यो आणि आम्ही पळयता आमचे पंच मेंबर हांगासर खूप एक्टीव आसा असे नो की कोणाक खबर ना आणि हे कैराचो इश्यू सध्या वाढत असा म्हण वाढलो म्हण हाडून असो रस्त्या देगेक उडयलो म्हणून जावचो ना आणि दुसरी गजल असा आम्ही जशे पंच मेंबर हांगा एक्टीव आसा त्या त्याप्रमाणे लोकांची सुद्धा इतकी जबाबदारी असा की लोकांनी फुडें सरून हे विषय असे कोण असलो धरून सुद्धा दीत न्हू जाल्यार पंचायती मार्फत फायन असा ह्या लोक नुकसान अशे न्हू कि खयसर उडयले आणि गेले धरले जाल्यार पंचायतीन एक रूल आसा कि ते फाइन दिवंक शकता आणि फुडले सगळे इन्फॉर्मेशन घेवन आमी काम करुंक शकता लोकांनी फक्त आमका फुडे सरून असल्या मनशांनी धरून दिवंक जाय आणि आमी हे खबरुन घेवचे ना कित्याक या गावान आमी रावता आणि गावाखातीर जशे आमी पंच मेंबर वावुरता तशे लोकूय वावुरता आमी जाणा आणि आता हे असले गोष्टी घडल्या उपरांत वायट दिसता सो आम्ही सांगूंक सोदता की जेणे अशी तेंकां आमी त्यांना सहजापणे सोडची ना आणि ह्या लोकांनी एक आपली जबाबदारी जायी आणि जर हे कोणी किती केलां आणि त्यांना खबर असं जर त्यांच्या आपण पुढे सरवून सुद्धा हे सांगू शकता अशीच हा या तुमच्या मार्फत मागणी करता खूप व्हाय दिसतं कीबर खूप येतात मांदरे पंचेतिन, मांदरे पंचेतिन ते खात्री रोडाचे आज हे आमच्या पुढे हा एक रेब हाडून उडिल् असा तो मांद्रे पंचायतीन मांद्रे पंचायतीनचे रिसोर्ट असा आणि ते ते रिसोर्टान हा ते डम केले असा त्या मागता मांद्रे पंचायतीचे कडे की ह्या बाबा तुम्ही तुमच्या गावात जे हॉटेल्स असतात आणि जे वोटे मोठे मोठे हॉटेल असतात रेस्टॉरंट हा त्यांचे तुम्ही ॲक्शन घेऊची आणि तुमचं ड्रम तुमचं जे गार्बेजा पंदास की तुम्ही तुमच्याच गावांती दिसप करची असे मागता तुमच्या मांद्रे पंचायतीकडे त्याचबरोबर आमच्या पारशान आम्ही पन्नास पन्नास आमचे पारशे गाव लागतो आम्ही त्यांना गेल्या फावटी असंच गार्बेज आम्ही ते बोट मारला आम्ही बोट मारली इथे कचरा टाकू नये म्हणून तरी असताना सुद्धा आम्ही ते क्लीन केले सरपंच स्वतः ते गार्बेज काढून साईडीन क्लीन केली तरी असताना ते परत परत थोडतात ते एक प्रॉब्लेम आहे की आमचं पारशा टू कोरगाव सिमे मेन आमच्या रोडा लाईट ना स्ट्रीट लाईट ना ते काळो खातो लोक तो फायदो घेतात आणि ते रातचे हाडून हे सगळे हॉटेल्स हॉटेल्स तर आहात आरमोल जाऊ मांद्रे जो आणि खेरी खायचे हॉटेल असो हे मागता चुवलेसून सुद्धा लोक घेऊन येतात आणि स्कुटरी धाडून पट मारतात गाडी काढून उडयतात ते खातीर आम्हाला एक रिक्वेस्ट आम्ही आमच्या आम पंचायतीनं आम्ही रेग्युलेशन घेतले असा की पार्शातून ते बॉर्डरी मनगावच्या बॉर्डरी मेरेन स्ट्रीट लाईट खांबे घालून एक स्ट्रीट लाईट उडोपाची ओढवची आणि जेणेकरून एक उजवड जाऊन लोकां खरी खा काळू खातो उजवड जाऊन कोणी तरी बाबा उडयता त्याला त्याचे लक्ष मारपाची गरज गरज जातली ते, ते खाती हा आमदाराक दोन आमदारांक मागता की हे तुम्ही लक्ष घालचे आणि ते खाती पंचायत जे पंचायती आता त्यांना सगळ्या पंचायतीन हा सांगू सोदता की कि तुमचे किती प्रॉब्लम हा गार्बेजीचा तुम्ही सॉल्व करतो असं दुसऱ्याच्या गावात हाडून तुम्ही उडोवची हे जडोव पवना ते खातीर हा सगळ्या पंचायतीं आणि सगळ्या सरपंचाांनी आव्हान करता की तुमची गार्बेजी हा ती तुम्ही विल्हेवाट तुमची लाया आणि दुसऱ्याच्या गावात दुसऱ्या त्रास करू नका ते खातीर तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद दिक्शन जातली पोलीस कंप्लेंट केली असा त्याचे खातीर हे रिसोर्टाचे आम्ही कंप्लेन करतले आणि सगळ्यां हे लोकांक रिक्वेस्ट करता की लोकांनी हेचे मे लक्ष दिवचे जेणेकरून आपापली गार्बेज ती आपापल्या पंचायतीन सुद्धा लोक व्हरता आता आम्ही गा, पंचायत गा, गार्बेज कलेक्शन करता, आगी आगी करता। ते खात्री त्यांचे पंचायतीकडे सोपवचे आणि आणि जेणेकरून सगळ्या लोकांनी हेचे मे लक्षात घेऊन पंचायती वाट पडता आणि आमचं शेजारी गाव म्हणतात पारशा आणि आम्ही दोघे पारशा आणि कोरगाव मिळून हांगासर आम्ही काम करतात पारश्याचे घडले जे ते आमकां विश्वासन घेतात आमच्याकडे हांगासर कचरो उडले ते आमच्या विश्वासन घेतात म्हणत हे किती दिसान दीस कचऱ्याचा प्रकार जो आल्या आठ दिसांनी एक व्हिडिओ केलेलो आणि आज ही दुसरी फावट जाता हो कचरो मांजऱ्या साईडीचं हा आमका वाईट दिसता प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हा की आपलो गाव स्वच्छ दवरुचो गोवा स्वच्छ दवरुचो पण हे लोक त्याच्याकडे पावतनात आपलो धंदो करता बिजनेस करता त्याच्यात पोट भरता आणि हाडून आमच्या दुसऱ्याच्या हाडून उडयता असे वाईट दिसता की ह्यांना किती तरी करचे म्हणून देवाक गाराणे घालचे म्हणून असे दिसता पण आम्ही त्या हातून लेवलाक वतशे ना कारण त्यांची एक सद्बुद्धी दिवची देवां वामनराव सांगून गेलो तो एक मोठा विचार बनतात सगळे सांगून गेलो विचार बदला म्हणजे पण हे लसी बदलप यांच्या ना हे जे आपण जाई तेच करीत असतात पण हा एक लोकांकडे मागता एक मागणी करता पडून मागणी करता हो जो कचरो हाडून हांगासर उडयतात हे कचर खर त्यांच्यानी आपण विलेवाट लावतो दुसऱ्या जो गाव दूषित करचो न हांगासर लोक येता सगळी घाण पसरले हांगासर हांगासर आता लोकांची घरां झाल्यात जायते लोक जमनी घेता घरा बांधतात सुशेगा गोन राहू म्हणून पण आता असे झालेला की हे सगळे दूषित झाले आह सगळे आज तुमच्या मार्फत लोकांना आव्हान करता की असे त्यांनी प्रकार करचे न्हू घडोवन हाडचे न्हू की जो कोणी लोकांना त्रास जातो लो। हर देव हर देव जसं थंयसर आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओने सांगलेले की रघुन शेट्टीचे नाव असा आणि हा सर पहिला ते रघुन शेट्टीचे नाव असा हंगा घाण करचे ने किती असं पण आपला जो विषय हा हे डिमॉलेशनचे हा आणि तरी त्यांनी ऑर्डर दिल्ली असल्याने हाडू हा उडयला तो पोट भरती आधी गाड्या भांडला आणि आश हा उडला त्याक देवा गुद्ध दिवशी आणि पुढे असे प्रकार करचे अशी मागता तुमच्या मार्फत त्याच्या मेरेन ही मेसेज पावची અને આ કે પ્રકાર હે બંધ આવતી